प्रत्येक व्यक्तीची सकाळ ही वेगवेगळी असते. माझी तर सकाळ मस्तपैकी आपली तूप पोळी आणि चहा घेऊन होते, तो पण गुळाचा चहा. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे की कोणाकोणाला आपलं हे मस्त गावरान नाश्ता आवडतो. बरेच जण, म्हणजे माझ्या आठवणीत तरी बरेच जण चहा पोळी खूप आवडीने खातात, तर त्यापैकी मी एक आहे. अशी मस्त तूप लावून गरम अशी कडक पोळी बनवायची, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि मस्त आपला मलाईचा गुळाचा चहा आणि आपली सकाळ एकदम आनंदी, सुखद आणि मस्त अशी सुरुवात करायची. तर ही सुरुवात होते माझी. तर तुमची सुरुवात नक्की कशी होते, तुम्हाला नाश्त्यामध्ये काय काय लागतं, नक्कीच मला कमेंट करून सांगा. नाश्त्याला वेगळं काही नाही दिलं तरी चालेल, पण चहा चपाती असेल तर आपला दिवस बनतो. तर अशाच आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.